नमस्कार, मी S P Bankar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जे आपण गाऊन दाखवलेला होता व्हिडिओ रूप पाहताचा अभंग वाजून दोन दिवसापूर्वी टाकलेला होता, त्याचं नोटेशन देण्याचा मी आता प्रयत्न करणार आहे. तो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असतील, कोणी जे सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की आपण सबस्क्राईब करून पुढील नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती येतील आणि त्यानंतर आपल्याला सर्व व्हिडिओ माझे प्राप्त होतील लवकरात लवकर. म्हणून आपण सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर चला, आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी. चला तर मित्रांनो, आपण आता काळी वरून, खरं तर काळी सहावरून भजन नसतं, पण मी काळी सहावरून नोटेशन देत आहे आणि काळी चारवरती सुद्धा हे भजन गायलं जातं, पंचमवर, सॉरी पंचमवरती. तर राग आहे आहेर भैरव आणि कोमल स्वर रे आणि नी हे दोनच आहेत. तर सोप्याशा नोटेशनमध्ये आहे, सहज आपणाला ते जमल आणि सुंदर अशी चाल आहे आणि खूप सोपी पण आहे. तर बघा आता, रूप पाह रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी, नी नी सारे ग ग रे सा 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 रे सा नी, नी नी सा रे ग ग रे सा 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 रे सा नी. बघा शब्दशः नोटेशन, रूप नी नी पाहता सारे ग पाहता पाहता सारे ग ग रे सा सा लोचनी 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 सारे सानी. पुन्हा एकदा बघा, रूप नी नी पाहता सारे ग ग लोचनी रे सा सा सारे सानी लोचनी, दोन वेळा लोचनी. कसं? रूप रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी. पुढचा अंतरा, सुख झाले ओ साजनी. नोटेशन बघा, सारे म म म ग रे ग रे सानी, सुख झाले सुख झाले रे म म म म ओ ओ ओ पर्यंत म म घ्यायचा. सुख झाले ओ झाले ओ म म म साजनी साजनी ग रे ग साजनी. थोडा आकार घ्यायचा आहे आणि दुसऱ्या वेळेस उतरायचं आहे, त्यावेळेस सांगतो मी. सुख झाले ओ साजनी साजनी रे सानी साजनी. पुन्हा पूर्वपदा व्हायचं. तो हा विठ्ठल तो हा विठ तो तो हा विठ्ठल बरवा नी नी सारे ग ग रे सा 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 रे सा नी तो हा विठ्ठल ब बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा. इथं दाबून जरा स्वर चालेल, डबल ग ग घ्यायची गरज नाही, दाबून धरला तर चालेल. तो हा तो हा वि तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा. स्क्रीनशॉट इथं मी तुम्हाला देणारच आहे स्क्रीनशॉट त्या नोटेशनचं. आणि पुढचं बघा. तो तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा. सुख झाल्यासारखंच घ्यायचं. प्रथमतः इथपर्यंत यायचंय आणि दुसऱ्या वेळेस उतरताना इथं नीवर यायचंय. पुन्हा एकदा बघा. तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा सा सा रे म म म ग रे ग रे सा नी रे सा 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 रे म म म ग रे ग रे सा नी. दुसऱ्या वेळेस निवर यायचे. परत मग तिसरं चरण. बहुत सुकृतांची जोडी बहुत सुकृतांची जोडी सा नि ध प प ध नि रे सा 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 नि ध प बहुत सुकृतांची जोडी. असंही घेतलं तरी चालतंय. सा नि ध प सॉरी सा नि ध प सुकृतांची जोडी पधनी पधनी रे निसा सा बहुत सुकृतांची जोडी किंवा ब बहुत सुकृतांची जोडी सुकृतांची जोडी. पुन्हा सुख झाल्यासारखं घ्यायचं. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी. सा सा रे म म म म ग रे ग रे सा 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 रे म म म म ग रे ग रे सा नी. पहिल्या वेळेस इथं थांबायचं, दुसऱ्या वेळेस इथे थांबायचं. मी पुन्हा सांगतोय तुम्हाला. तो हा तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, सर्व सुखाचे आगर. पहिल्या चरणासारखंच घ्यायचं, म्हणजे बहुत सुकृता जोडी त्याप्रमाणे. सर्व सर्व सानिधप सुखाचे आगर, सुखाचे आगर, सर्व सानिधप सुखाचे आगर पधनी रे निसा सा सर्व सुखाचे आगर. पुन्हा सुख झाल्यासारखं म्हणायचं. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बर तो बरवा, तो हा विठ्ठल बरवा. खाली जर घ्यायचं म्हटलं, हे वरती झाला वरचा सा षडज पासून षडजचा सा मानून आता हे पंचम, पंचम म्हणून बघ, पंचम म्हणून येतं. हा सा घ्यायचा पंचम मधून. रूप रूप पाह रूप पाहता लोचनी लोचनी, रूप लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. एकदम सुंदर असं भजन आहे, खूप उठावदार भजन आहे. आपणास समजेल या भाषेमध्ये मी सांगितण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की आपण चॅनल करा, म्हणजे जेणे सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपणाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन ताबडतोब आपल्या मोबाईलवरती मिळेल. म्हणून आपण सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.